<laughs> त्याच कपड्यांमध्ये आहे.
बिचारा साधा भोळा त्याच कपड्यांमध्ये.
हम्म.
पण माझा नवरा एवढा साधा भोळा नाहीये. माझ्या साडीच्या डबलच्या किमतीचा ड्रेस आहे माझ्या नवऱ्याचा.
<laughs> हा ना, तुझी साडीपेक्षा डबल किंमत आहे.
माझी साडी तरी तीन हजाराची, माझ्या नवऱ्याचा ड्रेस साडेसहा हजाराचा आहे.
बघ बरं. आणि इथं बघा बिचारा त्याच कपड्यांमध्ये. <laughs>
हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना. सगळ्यात आधी तर पूजा आणि ऋतू ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो. तर चला आता आपल्या व्हिडिओला सुरुवात झाली आहे मस्त सकाळी सकाळी. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच, आम्ही काल गावात गेलेलो आणि शॉपिंग केली. बरंच काही गरजेच्या वस्तू होत्या, काही प्रिंट्स काढायच्या होत्या, त्यानंतर फेविकॉल, मार्कर वगैरे अशा बारीक निरीक बऱ्याच वस्तू आणायच्या होत्या. तर त्या सगळ्या वस्तू आणल्या आहे आणि इथे माझ्या लग्नाचं रुखवतही मी मांडून ठेवलं आहे. तर यापासून आपल्याला काहीतरी नवीन बनवायचं आहे डेकोरेशन करण्यासाठी. तर चला आता आपण सुरुवात करू आपल्या व्हिडिओला. पेंटर होते का आधी तुम्ही?
सब आता है अपन को.
सब आता है.
हम्म.
स्कूलच्या टायमिंगमध्ये खूप पेंटिंग केलेली मिस्टरांनी. शेडिंगमध्ये कलर द्यायचं ट्राय करताय.
तर पण थोडे थोडं विसरलो मी, नाही तर मला लय भारी पेंटिंग यायची, पण आता लक्षात नाही येते माझ्या मी कशी द्यायची होती. ते गोल गोल ठसे पण लय भारी द्यायचो मी, पण ते मला टिक नाही होते मी कसं द्यायचो.
हम्म हम्म
हे बघ, वाटते का नाही शेडिंग
वाटते अशी लांबून, थोडंसं अजून परफेक्ट केल्यावर होऊन जाईल.
सुकल्यावर?
आता आम्ही इथे ना, मी इथे पोस्टर कापायला घेतलेले आहे आणि एका साईडला आमचं दोघांचं कलरिंगचं काम पण चालू आहे. आणि फायनली आम्ही रुखवत करायला चालू केलं आहे, रुखवताचं काम चालू केलं आहे. दोघं मिळून करतोय थोडं थोडं. दिवसभरापासून आज मुहूर्त लागलाय का हो? चला आता हे आपण कट करू. खूप सारे पेपर्स आहे. कलर मिक्सिंग चालू आहे इकडं
इकडं कटिंग चालू आहे, कटिंग.
आणि इकडं कटिंग चालू आहे, फोटोजची कटिंग. मी पण कटिंग करते आता. हम्म
शेडिंग तयार केल्या मी अशा सगळ्या कलर दोन. सांगा कोणती भारी. हे एक, हे दोन. इथं ना इथं लिहिण्यासाठी आहे.
<laughs> नाव लिहायचं तिथं.
हां, इथं चिटकवायला आहे.
हा
हां, ह्या दोन थोडं सेम सेम आहे, गोल्डन.
प्लेन केलंय त्या.
हम्म छान आहे पण या पण
म्हणजे हे बघ, ही अशी होती भुसासारखी.
हम्म <laughs> भूस प्लाउड आहे, प्लाउड आहे तो.
तुम्हाला ते पण दाखवतो.
आवडते.
प्लायवूड आहे हा, ते प्लायवूड.
प्लाउडवर कलर केलाय.
हा ग्रीन शेडमध्ये थोडा वल्ला अजून.
सुकेल तो अजून.
हम्म, हा छान आहे, हा छान आहे.
छान आहे हा.
आणि हा एक, याच्यावर थोडंसं काम
आणि ही
याच्यावर मी चिटक
चालू आहे.
नाव लिहायचं अजून.
चिटकवतीये.
हां
असा असा पकडा, असा उलटा, असा असा पकडा.
सरळ सरळ.
हम्म
हां, असं सॉरी.
हम्म छान आहे.
छान आहे ना? छान वाटतोय हा पण शेड.
आता लिहायचंय नाव अजून.
अजून नाव लिहायचे, फोटोज चिटकवायचे, खूप काय काय करायचे. तर कटिंग करून झाली आमची.
हम्म झालं इकडं.
सगळे एक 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 एक.
हम्म.
मला ही पोरगी लय आवडली, पिंकवाली,
ग्रीन बनवा ना अजून एक. याच्यामध्ये बघा हा मिक्स करा. येलो
हा त्याच्यात काहीच नाही नाही.
खूप छान दिसतीये.
आहे ना
अजून किती राहिले? दोन राहिले ना प्लाउड? तीन आहे का?
अजून तीन नाही, तीन चार.
तीन तीन चार आहे. अजून हा एक बाकी आहे.
तीन
ऐका ना, ते ॲक्रे ॲक्रेलिकचे कलर आहे ना, त्यातला येलो घेऊन बघा ना.
होईल का तेवढ्या याच्यात? काही दिसत नाही, पण एक वाजला आणि पाऊस येतोय. अंधार झालाय अंधार. <laughs> लोक झोपले आणि आम्ही जागा आहे आम्ही.
आम्ही जागे आणि आम्ही काय करतोय बघा, नवखी चाहूल पेंटिंग चालू आहे, मिस्टरांची पेंटिंग चालू आहे. ताई मस्त चिपकव चिपकवताय सगळं, मी नाव काढतेय. एक एक जण एक एक काम करतोय आम्ही.
हम्म.
आणि रात्रीचे नऊ वाजले.
ए नऊ नाही, एक वाजलाय. एक कोणता दोन देते.
हा मी बघा
<laughs> झोप येते का? छान वाटतं याच्यात फोटो, म्हणजे व्हिडिओमध्ये चांगलं दिसेल.
छान दिसतंय का
हम्म. हे ग्रीन कलर एकदम उठून दिसतंय.
हे ना, म्हणून बोलली तो पण ग्रीन बनवा.
हां, हे दोन्ही पण कलर उठून दिसतंय, ऑरेंज आणि ग्रीन. छान वाटतंय.
हम्म. हा पण उठून दिसेल कारण हे कॉन्ट्रास्ट आहे ना, तो पण उठून दिसतोय.
हां, कॉन्ट्रास्ट आहे.
स्काय ब्लू, डार्क ब्लू
हम्म.
हम्म, हे पण छान दिसतंय. फक्त याचं थोडं काहीतरी करा.
फक्त याचं काहीतरी याचं काहीतरी करावं.
हा ना लय डबल सेट झाला. एक तर येलो करा, नाही तर रेड तरी करा त्याला.
हा ना.
तो.
येलोच करा त्याला. येलो आहे ना जास्त काढलेला, तोच करा. करून टाका तो. तो काय बरोबर नाही वाटत आहे. तो ना सुकल्यावर तो जास्त येलो उठून दिसतोय आता.
तुम्ही बघता इथे फ्लाउडला आम्ही कलर दिलेला आहे आणि इथे पेपर लावलेला आहे फ्लाउडला, त्याच्यावर कलर दिला आहे. आणि पोस्टर होतं ते कापून चिपकवलं आहे. आणि इथे मी नाव काढलं आहे. आता हे आपल्याला डार्क करायचं आहे, जसं हे केलं आहे बघा नवखी चाहूल, हे जसं डार्क केलं आहे ना तसं हे पण नाव डार्क करायचं आहे, हे पण एक डार्क करायचं आहे. आणि बाकीच्या पोस्टरवर अजून नाव टाकायचं बाकी आहे, तर ते करायचं आहे आता आपल्याला. चलो
तर हे बघा, काल आम्ही करत होतो ते आता म्हणजे होत आलंय थोडंसं, दोन तीन बाकी आहे.
<laughs> दोन तीन बाकी आहे, पण छान होत आहे.
हे बघा, छान वाटतंय.
आपली फ्रेम बघा किती छान दिसते.
अजून थोडंसं त्याला बॉर्डर वगैरे यायची, म्हणजे करायची अजून.
आणि
पण आता घरातलं झालं, मग म्हटलं चला आता बसू परत निवांत आहे.
हम्म. <laughs> हा एक दोनच राहिले बघा, हे एक राहिलंय, याच्यावर नाव टाकायचं बाकी आहे.
तर झालं, एक दोनच राहिले. हे पण एक झालंय,
आणि याला फक्त बॉर्डर करायची आहे आता थोडीशी स्केच पेनने.
हे झालंय.
हम्म. हे पण रुजलेला अंकुर आता
<laughs>
कुणी येणार ग? मिस्टरांनी छान शेडिंग मध्ये पेंटिंग मस्त शेडिंग मध्ये केलेली आहे आणि आम्ही चिपकवण्याचं वगैरे काम केलेलं.
शेडिंग केले सगळे, शेड शेड. हा.
आता मी हे करते, नाव बॉर्डर टाकायचं.
अजून हा अजून ते तिकडे दोन आहे कोपऱ्यात, ते पण ते दिसत नाहीये.
हा, छान झाले ना?
<laughs> छान झाले, म्हणजे छान वाटतं आणि नाव पण एकसारखे दिसत ना त्याच्यावर, भारी वाटतंय.
हम्म. हा, ही बघा किती छान दिसते. आणि हिच्या साडीचा कलर माझ्या साडीसारखाच आहे.
हा
तुम्हाला
पण याच्यात दिसते तशीच आहे थोडी थोडी.
फक्त ब्लाऊजचा कलर वेगळा आहे थोडासा कॉन्ट्रास्ट, बाकी कलर सेम आहे साडीचा.
हॅलो, काय हो? छोट्या दीडशे दीडशे रुपये <laughs>
प नाही नाही पस्तीस आला होता. आमच्यासोबत तुम्ही पण सगळ्यांनी या मस्त पेरू खायला.
सकाळपासून काही नाही खाल्लं, आताच बसले.
अहो नवरी नवरदेवावर किती गर्दी करता,
आता नवरी नवऱ्याचं काम संपलंय,
असं नाहीये.
दुसरं काम आहे आता.
दुसरं काम आहे.
हम्म.
रात्रीचे जवळपास साडे अकरा वाजले आणि मिस्टरांना पेंटिंग करायचं सुचलंय पुन्हा एकदा. आपल्याला अजून एक सूप बनवायचं आहे. आधी आम्ही ठरवलं होतं की हे जे सूप आहे लग्नातल्या रुखवतातलं, तर याला थोडं मॉडिफाईड करू, पण मला असं वाटलं की नको, आपली एक लग्नातली आठवण आहे ती, नवीनच सूप घेऊन येऊ. त्यामुळे आज आम्ही नवीन सूप आणलंय आणि पुन्हा एकदा
हम्म. आता नवीन सोफा, नवीन पेंटिंग.
नवीन पेंटिंग. तर तुम्ही बघत राहा कसं बनतं काय बनतं ते. नशीबवान आहे मी का हो?
मग
इकडे बघा एका लाईनीत सगळे ठेवलेलं आहे. पडद्यांच्या खाली थोडंसं दिसत नाही पण ठीक आहे. आणि इकडे थोडंसं बाकी आहे, ते मी कंप्लीट करते आता स्केच पेननी. किती क्यूट आहे ना हे राधाकृष्ण. तुम्ही बघितलंच आहो, माझी खूप मदत करताय. आणि हा जो व्हिडिओ आहे ना, हा व्हिडिओ तुम्हाला दोन तीन दिवसाचा एकत्र येतोय, कारण जसं जसं आम्हाला रात्री वेळ भेटेल तसं तसं आम्ही रुखवत म्हणजे हे जे डेकोरेशनच्या वस्तू आहे ते बनवायचं काम करत होतो. आणि आता इथे मिस्टर ना सुपाला कलर देत आहे मस्त. हम्म, अशीच घालतो ना आपण साडी.
म्हणजे पदर कोणत्या साईडला येईल असं चालू आहे आता. डोळ्याची साडी घालतोय आम्ही.
मेकअप
मेकअप करतोय, मेकअप बघतोय पहिले. मोठी होईल असं वाटतंय का थोडी कापायला लागल अजून माप बेप घेऊन.
हम्म थोडी
पहिले नवरी होती, आता आई होणार आहे. <laughs> पहिले लाल साडी होती, आता हिरवी साडी घालायची. तिचा मेकओव्हर बाकी अजून, आताशी सुरुवात आहे आमची, हळूहळू करतो आता तिचा मेकअप आम्ही.
कसं पकडलंय तिला, जशी मी साडी घालते.
आपण प्रेसने अशा छोट्या छोट्या मिऱ्या करून घ्यायच्या का?
थांब ना, दोन मिनिटं.
एकदम मस्त
त्याला पिना लावल्या का सेट होईल ते.
बसतील त्या.
ते आता आताशीच हे करतोय ना आपण. चला आता खाली झोप बाई तू.
झोपली ती, डोळे बंद केले. ए उठ, साडी घालताना कोण झोपतं?
तिला आई तिला आयती माहिती तिला आयती माहिती साडी घालायची, त्याच्यामध्ये झोपून घेते. त्यांची साडी घाला मग मी उठते.
ती खरंच झोपली.
धागे ना काढायला लागतील बरं का, लय धागे धागे झाले तिला. ही ना अशी इथं हे करायला लागणार आहे, पिन लावायला लागल आणि इकडून असं पदर टाकायला लागल तिला.
उठली बघा ही, बघा कशी बघती बघा. इतक्यात झोपली होती, इतक्यात उठली, टक लावून बघतीये.
ती ना साडी घातली नाही आणि उठून दिलं मला.
माझ्याकडेच बघती घुरून घुरून.
ती म्हणाल तुझ्यापेक्षा मी भारी दिसणार आहे.
<laughs> पदर छान झालाय, पण बाळ आहे का आपलं?
दिसतंय बघ, दिसतंय दिसतंय.
हे बघा इथे बाळ आहे, सगळ्यांनी बघा. पोट पुढं आलंय.
साडीने झाकून घेतलंय तिने.
<laughs>
दोन हजार रुपये पार्लरचा खर्च आहे बरं का. तिचा अजून मेकअप करायचा आहे.
ती म्हणाल आधी माझी नथ बघा कशी पडतीये.
हम्म तिचं तिचं तिला अजून थोडा, तिचा आता नवरीचा लुक आहे, थोडा अजून आपण डोळ्याचा लुक करू तिचा, करू चला. अजून तिचं खूप मेकअप बाकी आहे. लय नाटक करते ती साडी घालायला,
झोपली परत.
कंटाळली ती. हे बघ आता किती छान दिसतंय. असून इथून पट्टी लावू आता.
हम्म.
पिन कुठे गेली? लय पिन लावलंय तिला.
झालंच झालं की नाही तुझ्या बायकोचं आवरून? विचार ना तिला, विचार ना.
बायकोने आवरलंय, बायकोचे नाटक आहे. बायको बघ एक हळूहळू मेकअप काढून टाकते.
मुलांचं काहीच राहत नाही बिचारा नवरदेव.
मग हे तुझंच नाटक आहे ना,
त्याच कपड्यांमध्ये, लग्नाच्याच ड्रेसमध्ये येतो.
तुझंच नाटक आहे ना, त्याच्यामुळं
फेटा पण नाही काढू शकत आपण, नाही तर टकला दिसेल बिचारा. हा ना, जाऊ दे रे, तू तशी गप उभा राह.
टाकला होऊन जाईल बरं का तो.
हिचे नखरे पाय.
बघ बरं कसं मेकअप केलंय मी. ते उलट दिसते का? हे बघा, रेडी झाली आहे.
हम्म.
सातवा महिना लागलाय तिला पण.
<laughs>
हे बघा, दिसतंय दिसतंय, पोट पण दिसतंय. जास्त नको नवव्या महिन्यासारखं आहे की नाही?
हम्म मापात आहे.
मापात आहे. दोघं पण उभे आता.
झोपातून उठले.
<laughs> झोपणार आहे परत ते थोड्या वेळात. छान दिसते ना, तिचं मॅचिंग झालंय.
मॅचिंग झालं बघा, दोघांचा ड्रेस मॅचिंग झालाय.
हम्म
हम्म.
छान दिसते.
ही जरा जाडी दिसतीये माझ्यासारखी.
<laughs> तू जाडी झाली ना त्याच्यामुळे थोडीशी. तिला पण थोडंसं नको घाल. नवरदेव आपला <laughs> त्याच कपड्यांमध्ये आहे.
बिचारा साधा भोळा त्याच कपड्यांमध्ये.
हम्म.
पण माझा नवरा एवढा साधा भोळा नाहीये. माझ्या साडीच्या डबलच्या किमतीचा ड्रेस आहे माझ्या नवऱ्याचा.
<laughs> है ना, तुझी साडीपेक्षा डबल किंमत आहे.
माझी साडी तरी तीन हजाराची, माझ्या नवऱ्याचा ड्रेस साडेसहा हजाराचा आहे.
बघ बरं. आणि इथं बघा बिचारा त्याच कपड्यांमध्ये. <laughs> जाऊ दे चल.
<laughs>
<coughs> राजस्थानी लुक वाटतोय ना हिचा.
हम्म, छान वाटतंय.
हम्म मॅचिंग झाली ओढणी तिला.
हम्म. चला आता आपले आई बाबा रेडी झाले आणि आपल्याला आईला बसवायचे चंद्रावर.
चंद्रावर बसणारे आता
तर चंद्रावर बसलेली आई आपण सुपावर चिपकवणार आहे. तर हे सूप काल मिस्टरांनी मस्त पेंट केलं होतं आणि आम्ही खरं तर ड्रॉइंग काढणार होतो, पण इतका वेळ नाही आहे ड्रॉइंग करण्यासाठी, नाहीतर खरंच ड्रॉइंग केली असती.
बरं का. आता वेळ हा नाहीतर ड्रॉइंग काढायची,
आणि ओटी रुमाल बनवायचा आहे, त्यावर ड्रॉइंग करायचं आहे, त्यामुळे मग डबल डबल कष्ट नको म्हणून आम्ही डायरेक्ट प्रिंट काढली होती.
तो पण बनवायचा अजून.
तर बसली बसले मी चंद्रावर.
आणि हे याला लावू. बसली बसली
<laughs> आणि हां, आणि हे जे आरसे असे आमच्याकडे खूप सारे आहेत.
बसली. हा, हे आरसे लावू असं वाटतं का याच्यामध्ये?
तर म्हटलं चला आरशांचं मस्त फुल बनवू. तर इथे आरशांच्या साईडला मोती ठेवले मी. मग असे खूप सारे फुलं आपण बनवू शकतो आणि छान पण दिसेल.
हम्म चमकतंय आणि ते लाईट
हां, लाईटीमध्ये चमकेल ते, छान वाटेल.
चंद्र तारे.
हम्म, छान आहे ना.
हम्म ही लावते.
आणि ही लेस इथे लावू आता, म्हणजे छान वाटेल. जास्त हेवी नाही वाटत आहे ना लेस. हम्म, आणि खूप सारे आमच्याकडे मोती आहेत, आरसे वेगवेगळ्या शेपचे पण आहेत.
छान दिसते उलट.
म्हटलं चला आता एक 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 चिपकू. चिपकल ना फेविकॉलने.
मग फेविकॉल नहीं माहित नाही का? फेविकॉल का मजबूत जोड़, कुछ भी चिपक सकता है. ही आरसा काय त्याच्या पुढं.
तर चला आता आपलं सूप इथे डेकोरेट करायचं काम चालू आहे आणि ऑलमोस्ट होतच आलं आहे. आता इथे फक्त लेस लावायची बाकी होती. आधी जी बॉर्डर काढली होती ना लावण्यासाठी तिची जरा जास्त हेवी वाटत होती आणि ही वाली बॉर्डर जी आहे ना ही जरा सूपाला मॅच होते, रेड कलरची आहे आणि आपलं सूप मस्त रेडी झालं आहे इथे. तर तुम्हाला कशी वाटली डिझाईन सूप इथे आम्ही केलेली कमेंटमध्ये नक्की सांगा.
कोणतं
कोणतं छान दिसेल. इथे आता मिस्टर आहे ना आपल्या बाळाच्या पाळण्याला कलर देत आहे. काय हो,
हम्म.
पेंटिंगचं सगळं काम मिस्टरांनी केलंय. मागे बघा ना किती छान दिसतंय सगळे बोर्ड एका लाईनमध्ये. या पाळण्यात ना आम्हाला छोटंसं बाळ ठेवायचं आहे आणि पाळणा मस्त डेकोरेट करायचं आहे. आता रात्रीची वेळ झाली आहे त्यामुळे मिस्टर कलर देत आहे, म्हणजे रात्रभर पाळणा मस्त सुकेल आणि सकाळी आपण डेकोरेशन करू शकतो त्यावर मग, हो की नाही?
चलो पाहिलं तर आपला कलर झाला आहे.
झालं,
यस.
आता तो सुकवावा लागेल रात्रभर.
हम्म वो सूख जाए अभी अपने आप.
हम्म आता आपण झोपून घेऊ आणि तो रात्रभर सुकत ठेवू, मग सकाळी मस्त डेकोरेट करता येईल.
हम्म.
छान दिसतोय कॉपर गोल्ड.
कॉपर गोल्ड.
आधी गोल्डन होता, आता कॉपर गोल्ड कलर दिलाय. आता रात्रभर मस्त सुकेल तो. ठेवून देऊ ते प्लाउड असंच खाली एका बाई बाजूला.
हम्म.
सव्वा एक वाजले आणि फायनली इथे कलर देऊन झालाय. आता आहोंनी मस्त कलर दिलाय पाळण्याला. आता तो कलर सुकवायचा आहे आपल्याला. तो फ्लाउड नाही इथंच कोपऱ्यात ठेवा, खाली ह्या साईडला इथं कोपऱ्यात ठेवा आणि सुकेल मग तो रात्रीतून.
हम्म.
फायनली आपली आई रेडी झाली आहे, आई तयार झाली आहे आणि
आई तयार झालीये. हा, आणि दोन हजार रुपये देऊन मेकअप केल्यावर का तिचा आम्ही.
हा पार्लर वालेला दोन
<laughs> पूजा देणारे मला दोन हजार रुपये. आणि
आता डोळे झाकत आले त्यांचे, कारण झोपायचा वेळ झालाय.
झोप आली आहे. आणि हे बघा पूजा पण चंद्रावर पोहोचली आता. हे बघा आम्ही त्याला तारे बिरे सगळे सा साईडनी लावले.
आणि इथं स्टोन लावले बघा किती छान वाटतंय ना.
हम्म, चंद्राला पण लावून दिले थोडे थोडे स्टोन. आणि हे बघा पूजासारखी साडी आहे तिची थोडी थोडी. आणि हे पण तयार झालंय आमचं.
हम्म
तर आता स्केच करायला टाइम नव्हता, त्याच्यामुळे आम्ही हे चिटकवलं आणि त्यालाच थोडंसं डेकोरेशन केलंय. तर नक्की सांगा कसं वाटलं तुम्हाला.
आणि ना हे रुखवत नाहीये खरं तर, म्हणजे ना लग्नात आलेल्या रुखवताचं आम्ही डेकोरेशन म्हणून काय काय यूज
रुखवताचं डेकोरेशन हा
मॉडिफाय केलं, मॉडिफाय.
करतोय, मॉडिफाय करतोय.
मॉडीफाय केलंय.
म्हणजे ह्या वस्तू अशाच पडून राहिल्या असत्या, पण डो
हम्म
टाकाऊतून टिकाऊ.
हा आणि डोहाळ्याच्या कार्यक्रमामध्ये ते डेकोरेशनच्या माध्यमातून काहीतरी छान त्याच्यातून बघायला भेटेल शोप म्हणून, तर तोच शो आम्ही करतोय.
हम्म बरोबर यूज झालंय. हा आणि आमच्या चौघांची कलाकारी पण दिसेल <laughs> काय काय केलंय आम्ही.
<laughs> हा, आणि छान छान झालं हे सूप, मस्त वाटलं.
हम्म मस्त झालंय.
तुम्हाला कसं वाटलं सूप, कसं वाटलं? त्यानंतर आपले आई बाबा कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा.
पूजा पूजा बघा, पूजा कशी वाटतीये <laughs> आणि तिचा मेकअप कसा वाटतोय.
हम्म, आणि हिचं
पण तुम्ही पण
दोन हजार रुपये.
पोट दिसतंय का?
पण तुम्ही मला फेटा का बरं घातला?
<laughs> आओ फेटा काढला का तुम्ही टकले व्हाल म्हणून, म्हणून तो फेटा तसाच ठेवलाय
टकले व्हाल म्हणून मी काढला होता फोट फेटा, पण टक्कल दिसत होती, म्हटलं नको टक्कल नको, फेटाच बरं आहे.
म्हणून. ह्या बघा नववाने आम्ही सातवाच महिना ठेवलाय.
हम्म,
म्हटलं नको अजून दोन महिने नववा महिना करू तिला पण. तिथे साडी थोडीशी ही केली का नाही ना?
दिसतंय का पोट? दिसतंय का?
<laughs> दिसतंय दिसतंय.
नाही.
ए तिला पण पोज मध्ये फोटो द्यायला लागेल का असं करून?
येतं ना. ए तू इथे हात ठेव ग.
<laughs> पोटावर हात ठेवल्यावर तिचं पोट दिसल.
<laughs>
चला आता केली आम्ही, तिला ठेवताना व्यवस्थित ठेवू नंतर.
किती संस्कारी बघा आपली आई, डोक्यावर पदर घेतलाय.
<laughs> बघ किती संस्कार दिले मी तिला. पदर घेऊन बस, तू पण अशीच पदर घेऊन बस.
झोप आता. मेकअप करताना झोपली होती ती.
झोपून घे. ती पण झोपली आहे आणि आम्ही पण झोपतो आता.
हम्म
तर बाकीचं अजून बाकीचं भरपूर वस्तू आहे त्या पण करायचं आहे. तर आता हळूहळू करू, थोडंच राहिलंय, बाकीचं सर्व झालंय आमचं.
हम्म अजून एक सेटअप बनवायचा आहे, ओटीचा रुमाल बनवायचा आहे, अजून एक दोन गोष्टी आहेत ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये नक्कीच बघायला भेटेल.
अजून एक दोन दिवसात होऊन जाईल. हम्म हम्म
आता हा ब्लॉग खूप मोठा हो झाला आणि <laughs>
झालं म्हणजे आम्ही दो थोडं थोडं जेवढं दोन दोन तीन तीन दिवसात जेवढं काही केलंय ना तेवढं थोडं थोडं शूट करून टाकलंय.
हा, कारण मग दिवसभर म्हणजे ताईंची पण ड्युटी असायची आणि बाकीचे पण आपले कामं असतात दिवसभर, तर मग आम्ही संध्याकाळी सगळे एकत्र असतो अकरा नंतर, तर रोज आम्ही एक एक तास वेळ काढून हे रुखवताचं काम करत होतो.
हा हम्म बनवलेलं आहे होत आलं.
तर ऑलमोस्ट होत आलंय, फक्त थोडंफार बाकी आहे अजून, तर ते पण तुमच्यासोबत आम्ही शेअर करणारच आहे.
आणि एकदा पूर्ण सर्व रेडी झालं का पुन्हा दाखवणार आहे सर्व कसं झालंय.
हम्म, आणि काय काय केलंय ते परत पहिल्यापासून तुम्हाला जवळून दाखवू आम्ही.
हा तर आता <laughs> इथेच थांबवतो, आम्हाला पण झोप येते.
आणि <laughs> हो,
आपले आई बाबा झोपून घेतले त्यांनी, तर आता आम्ही पण झोपतो.
हम्म, चला आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते.
<laughs>
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.
पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.
सर्वांना बाय बाय, गुड नाईट सगळ्यांना.
Good night, good night.
<laughs>